मुंबईत घडलेली एक धक्कादायक घटना. अंधेरी येथे राहणाऱ्या वयाच्या सत्तेचाळीसाव्या वर्षी व्यापारी अमित शांतीलाल चोपडा न कलाकार दागिन्यांचा व्यवसाय करणारे, पण गेल्या काही दिवसापूर्वी ते मोठ्या तणावात होते. सोमवारी सकाळी ते टॅक्सीने बाहेर पडले. टॅक्सीमध्ये अचानक ते मोठ्याने ओरडले, "मला साप चावला, मला साप चावला." टॅक्सी चालक घाबरला आणि गाडी थांबवली आणि तेवढ्यात चोप्रांनी दरवाजा उघडला आणि थेट बांद्रा वरळी समुद्र सेतूवरून खाली समुद्रात उडी मारली. अचानक घडलेल्या या प्रकाराने चालकासह आसपासचे लोक थरारले आणि क्षणातच पोलिसांना, किनारपट्टी रक्षकांना कळवण्यात आले. शोधमोहीम सुरू झाली, पण शेवट मात्र अतिशय दुर्दैवी ठरला. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार चोप्रा यांना काही आर्थिक अडचणी होत्या, मात्र त्यांनी साप चावला अशी आरळी का दिली याचा नेमका तपास अजून सुरू आहे. कोणतीही शेवटची चिठ्ठी त्यांच्याजवळ सापडलेली नाही. या घटनेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की मानसिक ताण आणि चिंता किती भयानक ठरू शकतात. आपल्या जवळच्या व्यक्तींवर तणावाची छाया आहे का, याकडे आपण वेळेवर लक्ष दिलं पाहिजे.